एखाद्या तलावाच्या शेजारी शांत बसायला कोणाला नाही आवडत? त्यात जर तलावाच्या आजूबाजूला डोंगर असतील आणि ते जर बर्फाच्छादित असतील तर ती जागा म्हणजे ब्रह्मानंदी टाळीच, नाही का? आता एवढं ऐकून तुमचं मन जर तलावापर्यंत पोहोचलं असेल तर त्याला मागे फिरवा, कारण मी ज्या तलावाबद्दल बोलतेय त्या तलावाच्या आजूबाजूला मानवी हाडांचा खच आहे. तलावात डोकवाल तर माशांसोबत या तलावात मानवी सांगाडे सुद्धा पोहत असतात. हा काही एखाद्या हॉरर मूवीचा सेट नाहीये. हा तलाव himalaya त खरंच आहे, जे rupkund talav म्हणून ओळखलं जातं. तलावाच्या आजूबाजूला एवढे सांगाडे आणि हाडं कशी काय आहेत? rupkund तलावाचं रहस्य काय आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. उत्तराखंडच्या चमोली जिल्ह्यात himalaya च्या त्रिशूल पर्वताच्या जवळ rupkund talav आहे. समुद्र सपाटीपासून पाच हजार एकोणतीस मीटर उंचीवर. एकोणीसशे बेचाळीस साली सर्वात आधी हरिकिशन मढवाल या ब्रिटिश फॉरेस्ट रेंजरने हे तलाव शोधून काढलं होतं. तेव्हा भारत आणि जपानमध्ये संघर्ष सुरू होता, म्हणून सुरुवातीला हरिकिशनला असं वाटलं की ही हाडं आणि सांगाडे लपलेल्या सैनिकांचे असतील. पण नंतर हे स्पष्ट झालं की ही हाडं बरीच जुनी आहेत. या सांगाड्यांसोबत लाकडी वस्तू, लोखंडी भाल्याच्या टोका, लेदर चप्पल हे सुद्धा सापडलं होतं. या सांगाड्यांचं रहस्य शोधण्यासाठी इंग्रजांनी लगेच एक टीम कामाला लावली. या सांगाड्यांबद्दल अनेक कथा आहेत. एक सर्वात जुनी कथा अशी आहे की हे सांगाडे आठशे सत्तर वर्षांपूर्वी एका भारतीय राजाचं कुटुंब आणि सैन्य बर्फाच्या वादळात अडकले आणि तिथेच गोठून मरण पावले त्यांचे आहेत. पण त्या डोंगरावर या तलावाजवळ कोणीच माणूस फिरकला नसल्यामुळे त्याचा शोध इतक्या वर्षात कधीच लागला नाही. अजून एक थिअरी किंवा कथा अशी सुद्धा आहे की यातील काही सांगाडे हे भारतीय सैनिकांचे आहेत, जे अठराशे एक्केचाळीस साली तिबेटवर कब्जा करण्यासाठी गेले होते, पण अपयशी होऊन परतले. यातल्या सत्तर सैनिकांचा परतताना इथे मृत्यू झाला. अजून एक गोष्ट अशी की जुन्या काळात ही जागा एक स्मशान असेल जिथे महामारी झालेल्या लोकांचे मृतदेह टाकून दिले असतील असं सांगण्यात येतं. या भागातील गावांमध्ये एक प्रसिद्ध लोकगीत गायलं जातं, ज्यात सांगितलं जातं की कशी इथे पूजली जाणारी नंदादेवी एक कडक वादळ उठवते, ज्यामुळे सरोवर पार करणाऱ्यांचा मृत्यू होतो आणि ते सरोवरात बुडून जातात. आता कथा अनेक आहेत, पण त्यातली खरी कोणती हा प्रश्नच आहे. हे रहस्य शोधण्यासाठी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक प्रयत्न झाले. या प्रयत्नात हे कळलं की इथे मरण पावलेले बहुतेक लोक सामान्य माणसांपेक्षा जास्त उंचीचे होते आणि इथे मरण पावलेल्या बऱ्याच लोकांचं वय पस्तीस ते चाळीस इतकं होतं. काही वर्षांपूर्वी झालेल्या एका अध्ययनानुसार काही हाडं ही बाराशे वर्ष जुनी आहेत. या सापडलेल्या लोकांच्या सांगाड्यांमध्ये अनेक वर्षांचा फरक आहे. फक्त वर्षांचा नाही तर या सांगाड्यांमध्ये खंडांचा सुद्धा फरक आहे. जेव्हा या सांगाड्यांच्या जेनेटिक्सचा अभ्यास करण्यात आला तेव्हा हे आढळून आलं की काही सांगाड्यांचे जेनेटिक्स हे आजच्या दक्षिण आशियामधील लोकांसारखे आहेत, तर काहींचे जेनेटिक्स हे युरोपमधील लोकांशी जास्त जुळतात.
हे सांगाडे हजार बाराशे वर्ष जुने, त्यात सुद्धा त्या सांगाड्यांमध्ये अनेक वर्षांचं अंतर आणि त्यातही हे सांगाडे एकाच खंडातले नाही. त्यामुळे रूपकुंड तलावाच्या या सांगाड्यांचं रहस्य तलाव सापडून इतकी वर्ष होऊन सुद्धा अजूनही गूढच आहे. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.